कोकण कट्ट्याला तुझं कधी याच्यापूर्वी येणं झालंय का?
नाही, येणं नव्हतं झालं, पण मी खूप ऐकलं होतं.
हां.
कारण मी नुकतंच नवीन जागी शिफ्ट झाले, पण त्याआधी मी इकडे मालाडमध्येच राहत होते, ऑर्लेममध्ये. आणि माझं फिश प्रेम, माझं जे माशांवरचं प्रेम आहे, ते खूपच माझ्या मित्रमैत्रिणींना सगळ्यांनाच माहिती आहे.
हां.
तर त्यांनीच हे मला सजेस्ट केलं होतं की तुला जर उत्कृष्ट असं जेवायचं असेल तर तू कोकण कट्टाला जाच आवर्जून. पण तो योग नव्हता जुळून आला. मला वाटतं आपणच येणार होतो म्हणून कदाचित.
अगदी, अगदी, अगदी बरोबर. बहुधा असं होतं की ती डिश आज तुझी वाट बघणार होती म्हणून वर्षभर तू मला टाळत होतीस.
<laughs> याच्यासाठी मी खूप खूप मनापासून माफी मागते, कारण हे खरं आहे. पहिली तर गोष्ट, तुम्ही खूपदा मला विचारलंय आणि खूप वेळा मला, पण मला स्वतःला इच्छा होती, कारण माझ्या काही मित्रमैत्रिणींनी तुमच्यासोबत इंटरव्ह्यूज त्यांचे तुम्ही घेतलेत आणि त्यांनी ते केलेत आणि त्या प्रत्येकाने आवर्जून हे सांगितलंय की खूप छान इंटरव्ह्यू होतो.
बरोबर. हां. Thank you.
आणि खूप छान इंटरव्ह्यू म्हणजे फक्त तुमच्या फॉर असतो असं नाही. तुम्हाला ज्या गोष्टी तुम्हाला खरोखर आपल्या ऑडियन्सपर्यंत पोहोचाव्यात असं वाटत असतं, त्या सगळ्या गोष्टी आवर्जून बोलल्या जातात.
अगदी. आमचा सिनेमा गल्लीवरचा दर्शक आहे ना, तो खूप सावध आहे आणि प्रत्येक वेळी तो बघत असतो की कोण काय बोलतंय आणि आम्हाला त्याचे अभिप्राय सातत्याने येत असतात. असो, पण आतली बातमी आमच्याकडे अशी आहे की घरामध्ये तू नॉनव्हेज खात नाहीस आणि बाहेर चोरून चोरून खातेस.
हो, हेही खरं आहे. तुमच्याकडच्या सगळ्या बातम्या खऱ्या आहेत.
<laughs>
<laughs> माझ्या घरी नॉनव्हेज बनत नाही, माझ्या घरी नॉनव्हेज खात नाही, पण असे काही रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत. मी एकतर एकत्र कुटुंबात राहते. आम्ही 15 जण आजही एकत्र राहतो बदलापूरला. आमचं मोठं कुटुंब आहे, मोठं घर आहे. पण सगळे म्हणजे माझ्या आधीचे आमचे सगळे आजी आजोबांपासून, त्याच्याही आधीपासून आमच्याकडे खातच नाहीत नॉनव्हेज. त्यानंतर काही वेळा अंड्यासाठी जी परमिशन मिळाली त्याच्यात आम्हाला अशी 3-4 भांडी देण्यात आली होती की त्याच्यातच करायचं.
हां. अच्छा, ओके.
तो आमच्यासाठी एक क्रांतीचा क्षण होता. पण जॉईंट फॅमिली असली तरी आमच्या घरातल्या मोठ्यांनी कधी असे रिस्ट्रिक्शन्स टाकलेली नाही. फक्त जे काही खाल तुम्ही ते घरात आणू नका, घरात करू नका. तुम्हाला जर करायचं असेल तर त्यासाठी सेपरेट एक आमचं किचन आहे, तिथे आम्ही त्या गोष्टी बनवू शकतो. बाहेर मात्र तुम्हाला हवं ते तुम्ही खाऊ शकता. अर्थात अगदी हट्टाने मुद्दाम ज्या दिवशी खायचं नाहीये मुद्दाम तो दिवस बघून खा वगैरे असे उद्योग आम्ही पण फार कोणी करत नाही. पण म्हणूनच ती चव उशिरा कळली, त्याच्यातला आनंद उशिरा कळला आणि त्यानंतर मग सुटलेच मी म्हणजे.
हं. बरं. हा आनंद आजही द्विगुणित करण्यासाठी तुझ्यासाठी दोन डिश खास कोकण कट्टावाले सादर करणार आहेत.
क्या बात.
एक म्हणजे मालवणी पद्धतीचे कोलंबी प्रॉन्स आपण ज्याला म्हणतो आणि बोंबील.
विषय संपला.
अर्थात थोड्या वेळामध्ये येतीलच, आपण त्यांना सांगितलेलं आहे.
हो.